काय बनवलं आज तू ना?
चिकन बनवलं.
चिकन. काऊन तुला माहित नाही का श्रावण महिना चालू आहे म्हणून? नाही, चिकन बनवायचं नव्हतं ना, तुला माहित आहे आमच्या घरात चालत नाही म्हणून.
हम्म, मग
फारची एवढी गंदे काऊन वाटू राहिली बा? ते पिवडी पिवडी डाग पडले. नाही, थोडी पुसत जा का बस. चिकन खालीच फुरसत भेटते तुला.
साडेसात हजार रुपये.
माई पोरगी एवढी मोठी झाली आणि एक दिवसही का ते हाडी खाली नसेल.
हम्म माहित आहे ना.
नाही, आम्हाला ज- म्हणजे आम्ही तर म्हणतो तिला खाय खाय, पण ते बिलकुल खात नाही.
काय गोष्ट करता, त्या दिवशीच तर दिसले आम्हाला चिकन लॉलीपॉप खाताना ते.
काही बोलू राहिली तू, दुसरी कणी असं आली नाही म्हणत पोरगी. जाऊ दे, माझ पाय दुखू राहिले, मीच बसतो.
मी माटेचा मित्र बोलत
कुठे गेलं मग पाकिट? देव बाई, पाकिट दे ना, खेळाची वस्तू नाही ते. ते लेकरं बी इकडे तिकडे फिरत राहते. घरात एका जागेवर बसाव ना. ते दुसरी भाडे करू बाई म्हणे, त्याचं घर सोडते म्हणे, आ, मायाच घरी येऊन बसते. तुम्ही नवरा बायको दरवाजा लावून बसता, लेकराला इकडे कोण पाठवता? हे चांगलं नाही आहे, ही शोभत नाही तुम्हाला. वर आली होती, सगळ्यांना भाड्याचे पैसे दिले.
चौदा नाही आहे,
म्हटलं तू विदेशी, तसं तुला थोडासा उशीरच होते म्हणा, पण सगळ्याचे पैसे घेतले. हे पाय, तुला खोटं वाटलं तसं सांगतो. हे पाय, सगळ्यांना पैसे दिले, फक्त तू हेच पैसे राहिले, तूच थोडी लेट.
हो हो देतो ना, सध्या नाही आहे.
माय बाई, तुला चिकन खाले बरे पैसे भेटते व. फक्त काय भाडं भरायला पैसे नाही राहत का तुमच्या? आणि तुझ्या नवऱ्याच्या तर बाटला बी दिसला. तुम्ही तुम्ही चिकन नाही खाता, तूही खातस, तू पित असत काय?
नाही हो.
तू नसता पित तर आमच्या नवऱ्याला सांगता येत का बाहेर जाऊन पियावं म्हणून? माझे लेकरं आहे, ते मला विचारते कशाची बाटल आहे, कशाची बाटल आहे.
तुमचं पोरग तर घेते वाटते जी.
नाही हो, माय माय पोरग नसतं आणि दुसऱ्याचं पोरग असलं. मी म्हणतो ते काय माय पोरग आला होता ना त्या इथं काय वेळ थांबला वाटते. मग तो थोडासा वेगळाच बिहेव करू राहिला होता, असं चक्कर येऊ राहिले, हे करू राहिले. त्या नवरा दारू पिते म्हणते मग दारू
नाही ना जी, नाही ना.
बिअरच्या बाटला तर दिसल्या होत्या मला.
तेच तर सांगू राहिली, तुमचं पोरग होतं म्हणून सोबत.
नाही हो मा, माय पोरग नाही पित. त्या नवऱ्यानंच माझ्या पोराला नान लावून दिला पुरा. आता डबल येऊन द्यायला द्यायचं त्याच्या घरी.
हो म्हणते मग आमचंच घर होईन, आम्हाला नाही देत.
आणि मी म्हणतो ते लाईट बिलही मला जास्त पाहिजे. तुमच्या घरात सगळे फॅन चालू राहते दिवसभर. ते लेकर पुरे बाहेर फिरते, तूही बाहेर फिरतं आणि पुरे फॅन चालू करतं. बाकीचे भाडे करून तुमच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मी तुम्ही नातेवाईक म्हणून ठेवलं पण काही नाही. ते म्हणे मला सगळेच जण म्हणे नातेवाईकाला ठेवू नका, नातेवाईकाला ठेवू नका, पण मलाच नुकसान होऊ राहिलं तुला ठेवून. असं ना रूम खाली करून देते. मला असं पटत नाही. तुला माहित आहे मी कशी हाव.
हो ना बाई, मला माहित आहे. जाऊ दे, ह्यावेळेस माफ करून दे नंतर.
दिले का मग पैसे? मागच्या महिन्याचे पैसे नाही दिले, आताचे नाही दिले. त्या नवऱ्याला थोडं सुधर. बायाच्याच हातात राहते नवऱ्याला सुधरणं.
ऐकत नाही ना मग.
ऐकत नाही तर काय? बाकी सगळ्या गोष्टी ऐकते, फक्त पैशातच नाही ऐकत काय होते नवरा? घरून आली इकडे सोडून तेव्हा बरोबर ऐकलं त्यानं. कधी देतो मग पैसे? मी ह्या वेळेस ऐकणार नाही. जर तुला मला ह्या तीन चार तारखेच्या आत जर पैसे नाही दिले तर रूम खाली करायचं.
खरंच खरंच ह्या वेळेस देतो, आताही खरंच देतो.
ठीक आहे, येतो मग. राग नको मानू, मला बी लेकरं पाणी आहे, मला बी घर चालवावं लागते, समजलं? बाकी सगळे देते, फक्त तू देवा पाकिट दे. हे लेकरं तर ऐकतच नाही. पैसे घेतले पण येतो मग. पैसे लवकर देतो, तुला सांगू राहिले मी, पण लवकर पाहिजे पैसे.